उत्तम परम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असा भीम टायगर हि ज्या भीम टायगरांना मर्वध्याने बघितलं तरी ज्याची चड्डी पिवळी व्हायची अरे असा भीम टायगर ज्या माझ्या झोपडीतल्या समाज बांधवांना बघितल्यानंतर ज्याला हत्तीची ताकद यायची असं भीम टायगर चौकात जाऊन सांगायचा आंबेडकर कॅवलात दुर्दैवाने तो आज टायगर निघून गेलेला आहे का बोला बाबा बद्दल काल सोमनाथच्या अंत्यविधीच्या निमित्ताने जवळपास बारा वाजल्यापासून मग निघालेला निषद मोर्चा असेल धरणे आंदोलन असेल आंतविधी असेल या बाबासोबत आम्हाला राहण्याचं स्वप्नातही चुकूनही कोणी विचार करू शकत नाही पण बाबांच झालेलं निधन आहे ते अंतिम सत्य आहे आणि बुद्ध म्हणतात ते अंतिम सत्य शूक आल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी दादा पॉलिटेशन ला सांगितलं जात चोवीस तास खुला एखाद्या डॉक्टरकडे गेल्यानंतर सांगितलं जात चोवीस तास अरे असं खरं होतं आमच्या विजयबाबत चोवीस घंट्या पैकी चोवीस घंटे या समाजासाठी दारं खुली होती खऱ्या अर्थाने बाबाला आदरांजली वाहत असताना बाबाच्या बाबतीत एक सांगतो की बरेचदा आम्हाला वाटत कुणाच्या तरी आम्ही पाया पडाव वाटत आम्हाला कुणापुढे नतमस्तक व्हावं दुर्दैवाने पाय दिसत नव्हती त्याला अपवाद होता फक्त आमचा विजय बाबा की त्याच्या पुढे नतमस्तक व्हावं बाबा आणि म्हणून ठरवलेला आहे कोणता आवाज आशिष जेवलास का सुधीर कुठे आहेस रे रह। रवी कुठे भीमराव कुठे या लवकर समाजावर अन्याय झाला आशिष घरी लवकर ये ना जेवण कर तो आवाज खऱ्या अर्थाने आज आपल्यातून निघून गेलेला आहे त्या आवाजाचा कधी आमच्या कानी पडणार नाही पण खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर कोणीतरी मान्यवरांनी सांगित सांगितलेलं आहे आमचा असतीच असेल सुधीर भाऊ असतील रवी भाऊ असतील भीमरावजी असतील रवी भाऊ असतील सगळेच कार्यकर्ते असतील त्यांना बाबाचे वारसदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी पुढे करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने काल भीमरावजी हत्ती आंबिरे साहेब बोललेले होते जाती साहेब आजादी साठी माती खाणार जे नेतृत्व होत प्यार का जो प्यार से वार का जो तलवार से देणार नेतृत्व होत सिना नाही पौराद आहे आंबेडकर के औलाद आहे म्हणणार नेतृत्व होता त्या नेतृत्वाचं नाव होतं विजय बाबा वाकोडे आणि खऱ्या अर्थाने म्हणून आता त्यांना खरी आदरांजली द्यायची असेल मी तुमच्याकडून शपथ घेतो काही डुप्लिकेट डुळमळीत ऐकाले असतील त्याच्यासाठी ही शपथ नाही खऱ्या भीमाच्या भागासाठी शपथ आहे प्रत्येकाने रक्ताचं पाणी करून खिशातले दहा रुपये खर्च करून आम्हाला आशिष भाऊला ला नगरसेवक करायचं हीच खरी आदरे हा करून शब्द द्या तुम्ही तुम्ही करणार आहात का तुम्ही आशिषच्या वॉर्डातले जरी नशल बाहेरच्या वार्डात जरी असाल तर सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्हाला हे करायचं आणि आशिषला ला बिनविरोध निवडून देणार ना हा तो असाच ठेवा बाबासाहेबांच्या हाताचे पॅरले झाले आमच्या हाताला आणि एखादं कोणी आडवा आलं समाजाने निर्णय घेतलेला आहे आमच्या लाडक्या बाबाला आदरांजली वाहत असताना ही समाजाने बाबाच्या पार्थिवाला साक्ष ठेवून शपथ घेतली की आमच्या आशिषला आम्हाला बिनुरत काढायचं आणि त्यात कोणी काय काढत असताना कोणी आडवं त्याला आडवं करायसाठी तयार राहायचं राहणार ना एखादा आई डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून परत एकदा मी भीम टायगर सैना या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून जी होती, जी होती। जी होती होती सामाजिक बांधिलकी होती एवढंच नाही आम्ही परभणीमध्ये आल्यानंतर अरे आंबेडकरी गायक असेल आंबेडकरी कार्यकर्ता असेल त्याला मायेने विचारणारा चवलेत का कुठे आहात राहायची सोय आहे की नाही विचारणारा फक्त आमचा बाबा होता म्हणून मी भीमटायगर सैनिक हात जोडून असताना एवढंच काम करेल बाबा कडे जो करारीपणा होता मोडल पण न वाक्याची प्रवृत्ती होती वाजाच्या धाकेबाजाच्या छात पाय देऊन पुढे जाण्याची वरती होती ती वरती अंगी मारून सगळं महाराष्ट्र वर फिरण्याचं काम करेल एवढा शब्द देतो थांबतो विजय बाबा वाकोरे विजय बाबा विजय बाबा धन्यवाद या ठिकाणी मित्रांनो आंबेडकर चळवळीचे